अशी माहीत मिळाली होईल शेवटी आंदोलक हे मराठा समाज त्यामुळं आशा ठेवणं अपेक्षा ठेवणं गरजेचं आणि आम्हाला शंभर टक्के खात्री की मराठा आणि कुणबी एकाचे जे त्र्याऐंशी क्रमांकाला त्याच्यावरती सरकार निर्णय घेत सगळ्या सोयींची अंमलबाजवून आमच्या व्यक्तप्रमाणे व्यक्तप्रमाणावर ती आणि या मराठी त्याच मंदीच्या आधारावर देणार याचीसुद्धा आम्हाला आशा आहे काय संकेत गरज आहे कोणाच्या मराठी आहेत ना संकेत तयार करायला लावायला सरकार असो नसो आम्ही सरकारवर विरोधावर भरसा ठेवत नाही जास्त शंभूराजे साहेबांवरती ठेवलाय आम्ही खंबीर आहेत मिळवायला कारण आमचे आमची ताकद आम्हाला माहिती आहे आम्ही काय काय मिळवू शकतो पुढच्या दिशेस बाबत कधी तुम्ही नियोजन करणार म्हणजे कधी बैठक लावणार काय समजा बघूयात ना आणखीन महाराष्ट्राला काही टप्पे राहिले आहेत आमचे त्यानंतर महाराष्ट्राची बैठक घेऊन जाहीर ठरवून टाकू काय करायचं पुढं दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का पाडायचे दादा जालन्यामध्ये रॅली आहे आतापर्यंत रॅलीला कसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जालन्यात कसा भयंकर शब्दच नाही इतके एका एक सगळ्यांनी रि काय म्हणते त्याला रिस लागल्यासारखाच होता तुमची मोठी झाली पाहिजे आमची मोठी झाली पाहिजे याला खास मराठा म्हणलं जातं कालचा तर तो महासागर बघून खरंच काय बोलावं काहीच कळत नाही इतका भयंकर गर्दी बीडमध्ये उसळली होती खूप मोठा महासागर प्रत्येक जिल्ह्यात राज्यातल्या तसंच होणार आहे जालना असो संभाजीनगर असो महाराष्ट्रातले सगळे जिल्हे जे जे असतील आता पुणे हे नाशिक हे त्यानंतर मला वाटतं सोलापूर कोल्हापूर नगर आ, असे बरेचसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आता पुढचा टप्पा जे पडणार आहे सगळीकडं होणार का बरं एकत्र नाही यायला पाहिजे जालन्यातला संभाजीनगरचा मराठा इतिहास ताकते ना, ना येणार जर त्यांना आरक्षण असून ते आमच्या विरोधात विष पेरणार असले आरक्षण असून देऊ नका म्हणत असले तर आमच्या सरकारी नोंदी सापडल्या त्या रद्द करा म्हणत असले तर हा कोणचा विचार आहे भरबाटल्याला मग ह्या विचाराच्या विरोधात मराठा समाज घरी का बसणार इथं राजकारणाचं काय आहे कोणत्याही पक्षात असू द्या मराठा कारण मराठा समाज हा प्रचंड संख्येनं मोठा आहे विखुरलेला आहे सगळ्या पक्षातील पण इथं जातीचा विषय इथं राजकारणाचा विषय नाही आहे त्यामुळं सगळ्या पक्षातले मराठे शेतकरी मराठे कामगार मराठी सगळेचे सगळे आजसुद्धा हातातले कामं बाजूला टाकून या शांतता रॅलीत सहभागी होणार आहेत जगन भुजबळात दंगली घाडवायच्यात आणि मराठ्याला त्या होऊ द्यायच्या नाहीत म्हणून शांततेच्या या रॅल्यात या रॅल्यात आणि मराठा रक्षणासाठी सुद्धा या रॅल्या आहेत त्यामुळं जिल्ह्या जिल्ह्यातला मराठा ताकतेन हातातले कामं फेकून बाजूला एकत्र येणारे मिळल त्या वाहनानं मराठा समाज जालन्यासह संभाजीनगरच्यासुद्धा कार्यक्रमात सहभागी होणारे त्यांना आरक्षण असून जर ते एकत्र यायला लागले तर आमचे का झोपणार आहेत घरी कारण याचा राजकारणाचा काही संबंध नाही ना इथं जातीचा प्रश्न आहे आणि त्यांना जसा त्यांचा जातीचा गर्व स्वाभिमान आहे तसा माझ्याही घराघरातल्या मराठ्यांना स्वतःच्या जातीचा गर्व आहे सुद्धा आहे कारण घराघरातले मराठींचे लि होणार ठेवणारे मराठ्यांनाही विनंती शांततेत सगळ्यांनी यायचं शांततेत सगळ्यांनी वापस जायचं पण घरी कोणी राहायचं नाही ताकदीनं ना सगळ्यांना बाहेर पडायचं आपण आपले घरं बंद करायचे शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या सगळ्या मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात ताकदीनं एकत्र यायचं ही सगळ्यांना विनंती आहे मराठा समाज उघडा पडू द्यायचा नाही गेले दोन दिवस झाले विधिमंडळाचं कामकाज झालं पहिल्या दिवशी राडा झाला चार वेळा कामकाज स्थगित करावं लागलं नंतर संसदेचं काम पण विधिमंडळाचं काम बंद करावं लागलं दोन दिवस फक्त राडा झाला त्याच्यातून बाहेर काहीच आलेलं नाही नेमकं आमदारांनी आता समाजाची जी बाजू आहे ती कोणत्या दिशेने मांडावी अशी तुमची भावना आहे किंवा इच्छा आहे ज्यावेळेस ह्या चळवळीत आम्ही समजा नव्हतो किंवा लहान लहान होतो तेव्हापासून इलं पुढे बघतो आम्ही हे गोंधळ केला आणि तेव्हा राडा केला हे फक्त राडे करायला निवडून दिलेले आहेत लोकांनी हे लोकांना इडं काढायसाठी हे फक्त लोक निवडून देतात आपले कामं करते म्हणून पण हे त्याचा गैरफायदा घेतात तिथं जाऊन नुसते गोंधळ घालतात प्रश्न हे सोडत आहेत त्यामुळं हे दोन्ही सारखेच आहेत हे एकाच माळेचे म्हणे आहेत हे नमुने यांना आता पुढं कळल जर मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर आपण मराठ्यांच्या बाजूला बोललो नाहीत सरकारचं म्हणणं आहे आम्हाला मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आहे असं त्यांच्या बाई ठेव तर मग विरोधक का जात नाहीत बरं ते नाही आलेत नाही आले यांना द्यायला काय झालं नाही आलेत नाही आले द्यायचं हाकून तसे तुमची इच्छाशक्ती आहे ना मराठ्याला द्यायची द्या ना उगं कायला आलं आहे एकामेकावरती हे नाही आले आणि हे नाही आले हे सगळं सगळे सारखे आहेत आम्ही बघतो कसं मिळवायचं आम्ही बघतो व्यासपीठावर आलेली काहीतरी मंडळी होती त्याचा याचा काही संबंध नाही ना व्यासपीठावर तो कोणाच्या ते त्यांच्यावर बसली होती पार व्यासपीठ मोड्याची आली त्यांची तिथं जातीचा प्रश्न होता तिथं जातीचा प्रश्न होता म्हणून ते एकत्र आले आमचे एकत्र येतात कधी कधी नाही आले तर आम्ही काय कुठं कवर नाराजी दाखायचे ते कुठं नाराजी देत ते त्यांच्या जातीच्याच बाजून ओढी देत त्यांच्यात काय ते विषय ठेवत नाहीत हा विषय आपला नाहीये तरी पण विषय नसणारे सुद्धा विषय घ्यायला लागले आमचेही घेते घ्यायला लागलेत इथून पुढे विनंती या ते बी यायला लागलेत सगळ्या क्षेत्रातले यायला लागलेत परत असे काही क्षेत्र आहेत की त्यांना जातीचा विषय मांडता येत नाही तरी नाही अंधारातून मांडला नाही उजाडातून मांडला नाही मागून फुस लावली काही बोलू लागले म्हणजे जे क्षेत्र नव्हते त्या क्षेत्रातले पण उतारलेत तसं मराठ्यांनी सुद्धा सगळ्या क्षेत्रातले उतरला त्यांचं जरा बघा शिका जरा त्यांचं ते कोणत्याही क्षेत्रात असली तरीही त्यांची त्याच्यात येता येत नसलं तरी ते येते जातीकडून राहतील आपल्याही मराठ्यांनी जरा लक्ष घाला बारीक सगळ्यांनी हातातले कामं सोडून तुम्हीसुद्धा एकत्र या सगळेचे सगळे मराठी कारण इथं राजकारणाचा विषय नाही इथं विषय जातीचा आहे ते जातीसाठी एकवटले तुम्हीसुद्धा एकवटा मी तर हटत नाही तुमचा मुलगा म्हणून मी लढणारे आणि एवढे कोणाकोणाला एकत्र यायचं तरी मी त्यांची पाठपुरीतो पण व विषय आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही एवढी गर्दी बघितली आता खूप स्फूर्ती मिळते ही गर्दी बघून काय आता तर मधल्या का काळातून आता एवढी असंख्य ज सुरुवातीच्या टप्प्यात जेवढी गर्दी होती असंख्य जनसागर लोटलेला आहे यांना काही स्फूर्ती अजून मिळाली काही टॉनिक मिळाली आम्हाला टॉनिकाची नाही गरज लागत आम्हाला अन्याय झालेला सहन होत नाही करणाऱ्यांकडून सत्ता पद मराठ्यांनीच दिले मतं मराठ्यांनीच केले वेळ निघून गेली की अन्याय करायला सुरुवात केली तुम्ही अवश्य तुमचा आनंद साजरा करावा पण आमच्या दारात कुठं तुमचा आनंद अवश्य तुम्ही साजरा करा आमच्या दारात कुठं शिकवणची पद्धत आहे तुमच्या तिकडं गुलाल उधळा तो लावा तुम्हाला काय करायचं करा डीजे लावा आमच्या दारा पुढे एक एक घंटा का आ, ही ही आणण्याचे चिडे तुम्हाला आरक्षण मिळालं तुम्ही दुसऱ्यावर अन्याय करायला लागले म्हणजे दुसऱ्याचे लेकर तुमच्या लेकरासारखं बघत नाहीत तुम्ही आम्ही कसं कवर अन्याय सहन करणार ठीक आहे बघू संयमानं घेऊ आम्ही वेळ येते प्रत्येकावर दिवस बदलत देत बदलू आम्ही सुद्धा दिवस आणि मराठ्यावर अन्याय झालेला तर हिशोब तर होणारच बरं मला सांगा की सा आता उद्याचा अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे तेरा तारीख तुम्ही दिली होती सरकारशी बोलणं काही सुरू आहे का रात्री काही बोलणं झालं का काल काही बोलणं झालं नाही रात्री नाही परवा झालं होतं काल तर वेगळ्या विषयात झालं होतं की व्हॅलिडिटी दिले जात नाही आहे त्या व्हॅलिडिटी देण्यात याव्यात याबाबतही झालं आणि आजही मी आपल्या चॅनलच्या बंधूच्या सगळ्याच्या चा माध्यमातून सरकारला सांगतो की नोंदी शोधायचं बंद केलं आहे ते सुरू ठेवा प्रमाणपत्र द्या आणि पोरांना एवढ्या अडचणी यायला लागल्यात व्हॅलिडिटी जातीयवाद करणारे जातीय द्वेषानं जे बरबाटलेले काही काही अधिकारी आहेत काही खूप चांगले येतो ते जाणून बुजून व्हॅलिडिटी देत नाहीत पोरांच्या भविष्याचा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबाला गृहमंत्री साहेबाला आणि देसाई साहेबांना शंभूराजे साहेबांना जाहीरपणानं सांगतो की व्हॅलिडिट्या थांबू नका एम पी सीच्या पोहरांनाही अडचणी यायला लागल्यात तेही प्रश्न सोडा काय अडचणी यायला लागल्यात त्याही जाणून घ्या पोरांना ई डब्ल्यूचं काहींना लागू झालं आहे काहींना दिलं जात नाही तुम्ही दहा टक्के दिले ते ई सी बी सीचे प्रमाणपत्र पत्र काढायला अडचणी यायला लागल्यात पोहरांच्या त्या ॲडमिशनचे दिवस आहेत काहींचे ग्राउंड झालेले आहेत काहींचा नोकरींचा विषय अशी मराठ्यांची आडवणूक तुम्ही करू नका कारण आम्ही सहन करतो आहे थोडं हेही लक्षात घ्या तुम्ही की आमच्याही पोरांचे जर नुकसान होणार असले तर आम्ही पण आता नाही सहन करणार बरं हे सरकारनं जरा समजून घ्या आम्ही प्रत्येक वेळेस शांततेने हाताळतो याचा अर्थ तुम्ही आमच्या पोरांचा वाट करा वाटपुळ करावं असं अजिबात नाही तुम्ही पोरांना ते सर्टिफिकेट निघाला ए सी बी सीचे त्रास व्हायला लागला आहे आणि नुसतं दिलं दिलं म्हणून तिथं विधानसभेत आढळतात सगळेजणं पण पोरांना इकडं निघत नाही आहेत अधिकारी जाणून बुजून निघू देत नाहीत नोंदी निघाल्यात कुणबी प्रमाणपत्र निघालेत पण व्हॅलिडिटी साठी मुद्दाम टाळा टाळ हातातला वेळ गेला पाहिजे नंतर द्यायचं म्हणजे त्याचं पार वाटलं झाल्यावर द्यायचं ताबडतोब देण्याचे आदेश सरकारनं करावी सरकारला विनंती नाही तर उघडीन ना मी समाज बी उघडी नाही उघडत अशा दोन्ही बोटन धरून उघडी चलो धन्यवाद